नाही, आता बोल, तुला काय म्हणायचंय?
काय?
की माझं वय आता 41 वर्ष आहे, म्हणजे मला आता कुठल्याच गोष्टींची गरज नाही असं तुला वाटतं?
हो. नाही, तसं नाही.
हां.
मला असं वाटतंय की लेकरांना गरज असते आता असं.
लेकरांना सध्या करिअर आणि शिक्षणाची गरज आहे आणि त्यांच्या त्यांच्या नैसर्गिक गरजा असतील तर ते का तुला विचारून पूर्ण करणार आहेत का?
हां, त्याच्यातच माणूस धावपळ. हे तरी
का मला विचारून पूर्ण करणार आहेत का? नाही ना. हं? तू काय मुद्द्यावर तटत होतास मला आता?
एका मुद्द्यावर.
एका मुद्द्यावर नाही, नैसर्गिक गरजा असतात. हां. हं? काय बोल ना आता.
काय बोलावं तुला?
हां, बोलती बंद होती ना.
काय बोलती बंद होती नाही तर काय?
काय?
बायका पुढं प्रत्येकाचीच होती काय?
मग तेच म्हणते ना मी, शांत बसायचं आपलं.
बायको हा एक प्राणी आहे की त्याची बाहेर किती चलती असली तर बायको पुढं <laughs> बोलतीच बाई.
हां.
असं असतं ते. काय चाललंय?
तरी माझ्या पुढं तुझं बरंच चालतंय,
ओ, यायला.
नाही तर तुझं काहीच चालायला नाही पाहिजे. <laughs> एवढी मी बेकार आहे.
लय दागड.
आहे का नाही? तुझं काहीच चाललं नाही पाहिजे.
खरंय खरंय.
हं? आणि तुझ्या हो, आणि तसं तर असल्याजवळ नांदायला पण नाही पाहिजे आमच्यासारखे म्हणून.
तरी बरंच काय चालतंय. मग कसलं पाहिजे?
पण कुठं निभावच नसता लागला
ए रे.
म्हणून आपलं.
काय
बरं ते जाऊ दे रे, विषय काय आपला वेगळाच होता व्हिडिओचा. वाळीत टाकणं बाईला म्हणजे काय?
वाळीत टाकणं म्हणजे आता वाळीत समाज एक टाकीत असतोय, भावकी एक टाकीत असते.
समाज एक टाकीत असते आणि
वाळीत म्हणजे टाकणं म्हणजे इतर जातीतले एक असं.
म्हणजे समाज एक टाकते, भावकी एक टाकते आणि पुन्हा नातेवाईक एक टाकते.
हम्म. नातेवाईक नातेवाईक कोण बघत बसतंय कोणा, प्रत्येक घरात चाललेले असते.
कुटुंब कुटुंब. हं.
आता कोणत्या बी घरात आहे बरं का भांडण, बहीण भावाचं असो, बाप लेकाचं असो, बाप लेकीचा असो, प्रत्येक घरात कुणाचं ना कुणाचं आहे.
हं.
केसेस अन हे न ते न आता आपणच सोडितो कितीतरी घरातल्या, तरी आपण काय म्हणतो, नको बाय केसेस नको, घरातला माणूस आहे नको करू.
हं. हं. घरातल्या गोष्टी.
तरी काही लोक ऐकत नाहीत. त्याला म्हणायचं का वाईट टाकणं. आणि कधीतरी लग्न येवात हे एकत्र होतेच कुटुंब. कोणीतरी सांगते बा नको, तुझं हे आहे, घरातलं आहे ना.
हं.
आता माझाच भाऊ बघ, आता मी त्याला दारू पिते म्हणून ते 15 दिवस त्याला मी बोललो नाही.
बोललो नाही. हो.
तर मला गावातल्या एकूण फोन आले बरेच जणांचे, अरे नको रे, तो भाऊ आहे.
<laughs> हं.
हा म्हणले तुझ्या देखतच मी फोन उचललेले, नको काय भाऊ आहे, दोघंच आहेत तुम्ही, नका एकमेकाला असं करू.
हं.
मग तुटल्याने आता ते नाते लावलेले असते त्याच्यामुळे ते.
आपला मुद्दा काय आहे, तर तू म्हणतोस ते बरोबर आहे की भावकी एक टाकते, समाज एक टाकत असते.
हं. हं. हं.
आणि का टाकत असते ते हे की त्यांच्या चालीरीती मान्य असलेल्या ते मानित नाहीत हे समोरचे लोक, बरोबर का नाही?
हां, समोरचे मानत नाहीत. हो.
आता कुटुंबात आता समजा मी जर कुणाचं म्हणजे मी बाहेर जाऊन लग्न जातीच्या बाहेर जाऊन केलं तर समाज आणि सोयरे धायरे वाळीत टाकणार मला, बरोबर आहे का नाही?
हं. हो, हो.
मग कुटुंब मला कसं वाळीत टाकणार?
आता
कुटुंब माझा माझा बाप किंवा माझं नातेवाईक मला कसे टाकणार? माझ्याकडून संपत्तीतून मला नको म्हणून लिहून घेणार आणि संपत्तीतून बेदखल करणार.
हो.
मी एका बाईचं लाईव्ह मध्ये ऐकलं, तिला माय पळून गेली एका पोरासोबत, स्वतः तिने पळून घेऊन गेली आणि तिच्या मायबापांना लिहून घेतलं की आम्हाला संपत्ती नाही पाहिजे म्हणून लिहून दे म्हणून.
हं.
मग ते ते एक बेदखलपणा असतंय आणि कुटुंबाच्या प्रेमातून सुद्धा बेदखल करणं, बरोबर आहे की नाही?
नाही. आता हे कसं असतं? हं, हं.
मग हे बेदखल करणं किंवा हे वाळीत टाकणं काय असतंय?
आता समाजात बाया काम करणारी असली, गडी किती असू दे, 10चा छिन्नाला असू दे, हां?
तर हो,
त्याला नाही, तो चांगलाच आहे. पण एखादी बाया असली समजा, ती कामच करीत असली, ती चांगल्या प्रामाणिकपणेच काम करीत असली, तरी न गं, ती लय बाहेर हिंडती, ती अशीच आहे, तशीच आहे. अरे ती तोंड देते ना समाजाला. म्हणून काही समाज काय करतात मग, आपलीच भावकी असेल, आपलाच समाज असेल, नको बा, आपण बोलणं नको तिला. मग तसं आम्ही वाळीत टाकलेलं आहे असं मग बोलतात काय काय ठिकाणी.
मग त्याच्यामध्ये समाजाच्या चालीरीती, जे त्यांच्या रूढी परंपरा, त्यांच्या जे ज्या गोष्टी ठरलेल्या असतात त्या आपण मानत नाहीत, आपण त्याच्या विरोधात जातो, बरोबर आहे का नाही?
हं. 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 हां, मग त्याच्यामुळं हं.
म्हणून ते वाईट टाकलं जाते.
हो.
कुटुंब संपत्तीतून बेदखल करताय, प्रेमातून बेदखल करताय, कारण कुटुंबातलं ठरलेल्या असतात गोष्टी. जातीत लग्न करायचं, खास करून बाईनं जातीत लग्न करायचं, परधर्मात जायचं नाही, पर ह्याच्यात जायचं नाही, आणि जे काही आपलं हे विश्व आहे, आपल्या कुटुंबाच्या ज्या काही संस्कार आहेत त्यामध्ये राहायचं. मग त्याच्याच्या बाहेर त्याच्या विरोधात जाऊन जर लग्न केलं
हं.
बाईनं तर मग घरातले बोलत नाहीत, मग त्यालाच
तर मग ते घरातले कुठं बोलतात त्यांना? मग आम्ही वाळीत टाकलंय, आम्ही तिचं हे केलंय, आम्ही तिला बोलत नाही, काय नाही पण
आता उदाहरणार्थ समजा माझ्या बहिणीने एखाद्या इंटरकास्ट लग्न केलं, आता साहजिकच मतभेद कुणी कितीतरी असतात, कितीतरी असतात.
हो, बहीणच नाही तुझी, असे कितीतरी असे घरात असे कितीतरी आहेत. हो, कुणाच्या बी आहेत, बऱ्याच जणांचे पण सगळं.
नुसते वाळीत नाहीत तर खुणं करतेत, खुणं करतेत ना, ह्या चालीरीती नाही मानल्या तर.
हो, हो, ते चालेल चालेल.
हा
पण काही ठिकाणी मान्य बी करावं लागतात.
हो, मान्य करावं लागतंय.
काय? किती तुरमखाना असला तर काय बी असलं तर.
मान्य का करावं लागतंय? कारण संविधान मान्यता देतंय, कारण भारतातले कायदे त्या व्यक्तीच्या हक्काचं रक्षण करते.
हां, मग?
तर कारण मला कुणासोबत जायचंय, कुणाचं घर निघायचंय, कोणत्या जातीसोबत जायचंय, कुठल्या जातीचा करायचाय, मला कोणत्या नोकरीवाला करायचाय का बेरोजगार करायचाय का दारुड्या करायचाय का काय करायचंय, हा माझा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं संरक्षण भारतीय संविधान करते.
हो. हं.
आणि म्हणून समाजाला, घरातल्या कुटुंबाला नाईलाज असतो, ते मान्य करावं लागतंय.
हे बघ बाई, तू केलंस तर तुझं तू सुखी राह, नाही तर तू आमच्या दारात येऊ नको. हे नाईलाज असतं म्हणावं लागतंय. जर हे संविधानात नसतं तर बायांचे खुनं झाले असते. आज मी पोलीस स्टेशनला प्रकरण गेलं तर पोलीस काय सांगते तर पोरी पोरांना त्यांच्या मायबापाला की ते 18 वर्षाचे, तो 21 वर्षाचा आहे, ती 18 वर्षाची, त्यांनी त्यांच्या इच्छेनं लग्न केलं, तुमचं काही जळत नाही.
दोघाला विचारतेत.
दोघाला विचारते तर जबरदस्ती झाली का बाई, तू पळून गेलीस का, त्यांना पळून नेलंय का, कसं केलंय?
राहायचं बाई तुम्हाला दोघाला एकत्र राहायचं का तुमचं?
नाही, मी माझ्या इच्छेनं गेले, इच्छेनं लग्न केलं, हे सर्टिफिकेट धरा.
नाही. आणि चला.
काय म्हणणार?
मायबापाला तिथून हाकलून देतात.
तिथून पोलिसांना सुद्धा सांगतात की तुमचं तुम्ही निघून जा म्हणून.
आणि त्यांना हो, देतात, हो.
करतात का नाही? मग ह्याच्यामध्ये संविधान
नाही इलाज नाही की जातेच आहे वडील रडत कितीतरी
मग ते व्यक्तीचा राईट टू चॉईस आहे, निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे, ते मूलभूत हक्कात येतंय.
नाही आहे ते सगळं मान्य आहे.
पण नाही नाही, मला काय म्हणायचंय की बाबा ह्या चालीरीती तुम्ही वाहून नेणारे किती मूर्ख म्हणावं लागतंय की तुमचं.
पण आहे.
मला कोणीतरी म्हणतंय रे की तुला वाळीत टाकलंय, तुला फलानं केलंय, बिस्तानं केलंय.
हा, ते जा तुला काय त्याचं हा.
अरे ठीक आहे ना, आता माझी भूमिका आहे, आता मी सामाजिक कार्य करते, मी विधी संघर्षित बालक ते सामाजिक कार्य करते, असं मी सफर करत आलेले आहे. म्हणजे विधी संघर्षित बालक, बालगुन्हेगार ते सामाजिक कार्यकर्ता, असा माझा सफर झालेला आहे. मग हे हे करत करत जे शिक्षण मिळालं, जे शिक्षण घेतलं, जे समाजामध्ये माझं सामाजिकरण झालं, जे कुटुंबात झालं, त्यानुसार माझ्या भूमिका ठरल्या, मला त्याचं ज्ञान आलं, मी ट्रेनिंग घेतले, त्याच्यानुसार मग खूप काही गोष्टी मला कुटुंबात असताना, कुटुंबाच्या म्हणजे ह्याच्यात असताना मला त्या कराव्या लागल्या. मग त्या भूमिकेमुळं मग कुटुंबात मतभेद असतात. मग कधी कधी बहीण भावाचं पटत नाही, कधी कधी मायलेकीचं पटत नाही, कधी कधी आजी नातेचं पटत नाही, कारण माझे विचार टिट फॉर टॅट असे आहेत. आता काय म्हणत नाही, आणि मी नेहमी ज्याच्यावर अन्याय होत असेल, ज्याचं असंवैधानिक कृत्य असेल, मी त्याच्या विरोधात उभा राहते. मग तो कोणी असो, तो माझ्या घरातला असो, तो माझ्या दारातला असो, तो कोणी असो. पण मला हे म्हणायचं आहे की भारतीय संविधानातल्या अधिकाराचा, मूलभूत हक्काचा वापर स्वतःसाठी करायचा, आणि स्वतःसाठी करून मात्र दुसऱ्यांनी, म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा हा आहे की माझ्यासारख्या महिलेला जर वाळीत टाकलेलं असेल तर हे वाळीत टाकणारे शब्द कोण वापरतंय? ज्यांना स्वतःच्या आई वडिलांनी संपत्तीतून बेदखल केलं का तर परजातीतल्या पुरुषासोबत संबंधित व्यक्ती पळून गेली आणि संपत्तीतून आणि प्रेमातूनही बेदखल केलं. हे आम्ही त्यांच्याच कंटेंटमधून ऐकलेलं आहे. आणि कंटेंटवर रिॲक्शन देणं काही वाईट नाही, कायद्याच्या चौकटीत राहून बरं का. अशा व्यक्तींनी आम्हाला वाळीत टाकल्या, आमच्या कुटुंबाबद्दल कुटुंबात जाऊन ह्या गोष्टी तोडफोड करून, कूटनीती करून, फोडा आणि राज्य करून असं करण्याचे धंदे करू नये मला असं वाटतं. प्रत्येकाच्या कुटुंबात मतभेद असतात, त्या मतभेदाचं हवा देऊन त्याच्याबद्दल काही कुणी व्यक्त होऊ नये मला असं वाटतं. जर व्यक्त व्हायचं असेल तर ते कायदेशीर मार्गाने जायचं.
पण ज्यांना स्वतःच्याच मायबापांनी संपत्तीतून बेदखल केलंय, जे स्वतःच परजातीच्या पुरुषासोबत पळून गेले, हा त्यांचा हक्क आहे, आम्ही मान्य करतो, तर आम्हाला मान्य आहे. परंतु ते स्वतः जातात, ते स्वतः वापर करतात आणि दुसऱ्या दुसऱ्या स्त्रियांनी जर भूमिका घेतली तर तिथं मात्र स्त्रियांनी कसं वागायचं हे सांगायचं. हा, अरे हे सांगायचं नसते, आम्हाला कळतं. आपली सोयीनं भूमिका घ्यायची नसती. वारंवार वाळीत टाकलंय, असं झालं, तसं झालं. जसे कंटेंट असतात तशा रिॲक्शन नसतात. जाणीवपूर्वक काही रिॲक्शन दिल्या जातात, काही रिॲक्शन त्या कंटेंटवर त्यांना नॉलेज नसते, ते नॉलेज घेण्याची संधी मिळालेली नसती, त्यांचं त्या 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 संस्कारातून त्या व्यक्ती आलेल्या असतात, म्हणून सुद्धा ते रिॲक्शन दिलेले असतात. आणि काही जाणीवपूर्वक फेक आयडिया काढून सुद्धा आम्हाला त्रास देण्यासाठी ते करायला लावलेलं असतंय. खूप सारा फरक आहे त्याच्यामध्ये रिॲक्शन देण्यामध्ये. पण ज्यांना स्वतः जे बेदखल आहेत, ज्या स्वतःच वाळीत टाकलेले आहेत, त्या लोकांनी आम्हाला नाही हे केलं पाहिजे. उलट आमच्या बाजून उभा राहायला पाहिजे, आम्ही त्यांच्या बाजून उभा राहायला पाहिजे. नाही, पण ज्यांची विचारसरणीच अशी आहे की आमच्यासारख्या लोकांना हजारो वर्ष गावकुसाबाहेर वाळीत टाकलेलं, तर त्यांच्या तोंडातून कसे वारंवार ते शब्द येतात की ह्यांना वाळीत टाकलंय, त्यांना वाळीत, आम्हाला वाळीत टाकू द्या, आम्हाला काही टाकू द्या. तुम्ही काय हे आहेत का म्हणते, म्हणजे आमच्या काय समाजातले आहेत का, माझ्या जातीतले आहेत, तर म्हणजे तुम्हाला काय हे करायचंय? थोडक्यात सांगायचं काय मुद्दा माहिती आहे का, मला कुणीही वाळीत टाकू द्या, माझ्या घरच्यांनी टाकू द्या, माझ्या भावाने टाकू द्या, माझ्या बहिणीने टाकू द्या, माझ्या माईने टाकू द्या, ते माझ्या रक्ताचे नातेवाईक आहेत. तुम्ही काय आमच्या बापाचं घर निघणार आहेत का, का आमच्या भावाचं घर निघणार आहे, तुमचं ना त्यांचं जुटणार आहे? नाही ना. तुमच्या चाली रीती जात धर्म सगळं वेगळं आहे, तुमचं कल्चर वेगळं आहे, आमचं वेगळं आहे. हां, आणि तुमच्याकडे घराणं आलं असेल तर त्या घराण्याचा निपटारा कायदेशीर मार्गाने करायचा असतो. असा लाईव्ह घेऊ घेऊन, व्हिडिओ करू करून, बोलू बोलू आपल्या जीवाचं नाव ठेवायचं नसते करून. आणि जसे कंटेंट रिॲक्शन असतात असं जर म्हणत असताना कोणी ना, तर जसे कायद्याचं उल्लंघन तसे गुन्हे पण दाखल होत असते. त्याच्यामुळे आम्हाला वाळीत टाकू द्या, आमचं काय तुमच्याकडं घराणं आम्ही अर्ज घेऊन यायलो नाहीत की मला वाळीत टाकलंय मग आता तुम्ही मला मदत करा म्हणून. हा, तुमची तुम्हाला स्वतः अगोदर मदत करा आणि मग दुसऱ्याच्या ह्याच्यात घुसा. हा, कारण आमच्यासारख्या बाया घरच्याला बी लय खमक्या असतात आणि बाहेरच्या संघ सुद्धा लय खमक्या असतात, कारण आम्ही भूमिका घेणार असतात. आम्ही आईचं सगळं ना बाईचं सगळं बघणारे माणसं नसतो येळ टाईम आला तर. त्याच्यामुळे सगळ्यांना माहीत असतंय, घरच्याला बी माहीत असतं की कोण कसं आहे आणि कुणाची पोच कुठपर्यंत आहे. तर पण सामाजिक चालीरीतीचा वापर आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा, दुसऱ्याचे कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी करायचा, फोडा आणि राज्य करा करायचं आणि त्याच्यात घुसायचं, काय पडलंय त्याच्यामध्ये? व्हिडिओला व्ह्यूज आणि डॉलर, दुसऱ्याची बदनामी, गोपनीयता, प्रतिष्ठा याचा भंग करायचा. आम्ही काय आम्हाला वाळीत टाकले, आम्ही काय अर्ज करायलो का? टाकू द्या ना, आमच्या गणगोत आहे, आमच्या आमच्या नातेवाईकांनी आम्हाला वाळीत टाकलं असेल तर टाकू द्या. तुम्ही काय आमच्या बापाचे घर निघलेलेत का? का तुम्हाला आमच्या भावाचे कुणाचे घर निघायचे तर बघा मग जमतंय का तर आम्ही तयार आहोत, मला काय अडचण नाही. पण कशाला उगाच हे करायचंय, कळीच्या ह्याच्यात पळी घालायची.